नमस्कार, मी Sandip Darade, Bola Pudhariमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये एका वारकरी संप्रदायामध्ये कार्य करणाऱ्या महिलेची अतिशय मोठी चर्चा सुरू आहे. संत भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्था आळंदीच्या संचालिका सुनीताताई आंधळे यांच्याबाबत अत्यंत मोठी चर्चा सुरू आहे आणि काल त्यांनी स्वतः माध्यमांसमोर येऊन एक व्हिडिओ समोर आणून एक्सप्लेनेशन नक्कीच दिलेलं आहे. परंतु नक्की हे प्रकरण काय, हे कसं घडलं किंवा काय इतक्या मोठ्या प्रमाणावर त्यांच्यावर टीका होती हे समजून घेणं आवश्यक आहे. त्या संस्थेमध्ये असणाऱ्या 19 वर्षीय मुलीवर अत्याचार झाला असं काही सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगण्यात आलं, काही लोकांच्या माध्यमातून आरोप करण्यात आले, का ज्या आरोपाचं सुनीताताई यांनी काल खंडन केलं आहे. त्या मुलीवर अत्याचार झाला. त्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये स्विमिंग पूल आहे, तिथं चुकीच्या गोष्टी चालतात, सुनीताताई यांच्या मागे काही राजकारणी आहेत, राजकारणी त्यांना भेटतात, असे अनेक अनेक असे गलिच्छ असे आरोप खरं तर त्यांच्यावर मागील काही काळामध्ये झाले. यात काय तथ्य आहे, यात काय सत्यता आहे, नक्की अत्याचार झालाय की नाही झालाय, हा सगळा विषय न्यायप्रविष्ट नक्कीच आहे. कोर्टामध्ये केस सुरू आहे. मधल्या काळात सुनीताताई त्यांचे पती जे आहेत त्यांच्यासोबत फरार आहेत, बाकी काही लोक फरार आहेत, अशाही काही बातम्या ऐकायला आल्या. खरं तर हा सगळा विषय समजून घेत असताना Bola Pudhariने काही माहिती गोळा केली की ज्यातनं हा विषय समजून घेण्याचा प्रयत्न आणि आपल्यासमोर आणण्याचा आज प्रयत्न खऱ्या अर्थाने Bola Pudhariच्या माध्यमातून केला जातो. आळंदी देवाची हे खरं तर आपल्यासाठी एक काशीपेक्षा कमी नाही. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांचं ते पवित्र स्थान आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रभरातनं वारकरी संप्रदायाचे किंवा माळकरी संप्रदायाचे लोक त्या ठिकाणी जात असतात. एक समता, बंधुता ह्या सगळ्या विषयांचा विचार त्या ठिकाणावरनं संपूर्ण महाराष्ट्राला विचार दिला जातो आणि त्याच ठिकाणी अनेक वारकरी शिक्षण संस्था आहेत. महाराष्ट्रात जे जे कुणी आज या धर्माचा प्रचार प्रसार करणारे महाराज मंडळी आहे, मग ते पुरुष आहेत, महिला आहे, या सर्वांचं शिक्षण आळंदीतनंच झालेलं आहे. म्हणून आळंदी ही खऱ्या अर्थाने देवाची आहे आणि आपल्या सगळ्यांचं एक आराध्य दैवत त्या ठिकाणी नक्कीच आहे. अशाच ठिकाणी हरिभक्तपरायण सुनीताताई आंधळे हे वारकरी शिक्षण संस्था चालवतात, त्या ठिकाणी मुलींना शिक्षण देण्याचं काम करतात, असं त्यांनी कालच्या व्हिडिओतनं सविस्तरपणे सांगितलं. या प्रकरणातनं एक विषय आपण समजून घेणं आवश्यक आहे की जी भारतीय किंवा वारकरी संप्रदायाची संस्कृती नाही, ते म्हणजे एका महिलेला, महिला कीर्तनकारला किती डॉमिनेट केलं जाऊ शकतं, तो विषय न्यायप्रविष्ट असताना आवाज राजकारणाचा म्हणून एक यूट्यूब चॅनल आहे किंवा अनेक आणखी काही चॅनल आहेत, फक्त काही व्ह्युअर्स मिळावे, सबस्क्रायबर्स मिळावे म्हणून अत्यंत खालच्या स्तरावर जाऊन टीका करायची. तो जो चॅनल आहे त्याच्यावर मी बघितलं, त्याचा तुम्ही हा व्हिडिओ ऐका, कुठल्या भाषेमध्ये एका महिला कीर्तनकारावर बोललं जाऊ शकतं.
म्हणून सुनीता आंधळे यांच्यासारख्या महिला कीर्तनकाराकडे शिकवण्यासाठी पाठवतात. मात्र ज्या संस्थेला श्री संत भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्था असं नाव देण्यात आलं आहे, त्या संस्थेमध्ये सुनीता आंधळे यांच्यासारखे काही मूर्ख नालायक असे महाराज मंडळी बदनाम करण्याचं काम करत आहे.
आता हा व्हिडिओ तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला समजलं असेल का ही जी भाषा आहे ही या संस्कृतीला, या महाराष्ट्राच्या संस्काराला मान्य आहे का? बाकी व्हिडिओ तुम्ही या चॅनलचे बघा, त्यामध्ये नक्कीच त्या पटीत व्ह्यूज नाही, परंतु हा जो व्हिडिओ केला की जे 4-5 व्हिडिओ सुनीताताईंच्या बाबतीत केले याच्यामध्ये त्यांना व्ह्यूज भेटले. म्हणजे व्ह्यूज व्हावे म्हणून जर खालच्या स्तरावरती टीका केली जात असेल, बोललं जात असेल तर अत्यंत चुकीचं आहे. आजकाल अशी परिस्थिती निर्माण झाली की सोशल मीडियाच्या माध्यमातूनच कायदा आणि सुव्यवस्था हातात घेण्यात आली. कोर्टही हेच झाले, आदेशही हेच करतात, निकालही हेच लावून टाकतात. अशी काही परिस्थिती निर्माण झाली. विषय न्यायप्रविष्ट असतात ना, कोर्टातनं उद्या आदेश होईल, कोर्टातनं सांगण्यात येईल तुम्ही दोषी आहे की तुम्ही निर्दोष आहे, त्यानुसार त्यांना शिक्षा होईल. परंतु त्या अगोदरच तुम्ही आदेशही देऊन टाकायचा आणि तुम्ही ठरवूनही टाकायचं की त्यांनी अत्याचार केलाय, त्यांनी अन्याय केला आणि त्या दोषी पण आहेत. आणि यातनं आता हा जो व्हिडिओ हा तुम्ही ऐका, सुनीताताई आंधळे नक्की बोलल्यात काय?
रामकृष्ण हरी. मी सुनीताताई आंधळे. गेल्या काही दिवसापासून माझ्याबद्दल जे बोलल्या गेलं, सोशल मीडियाच्या माध्यमातून माझी बदनामी करण्यात आली. हे सगळं पाहता मन हेलावलं, मन भरून आलं. आयुष्यभर मी वारकरी संप्रदायाची, हिंदू धर्माची एकनिष्ठेने सेवा केली, पण आज या खोट्या आरोपाने मला बदनाम करण्याचा घाणेरडा कट रचला गेला. माझ्या त्या प्रकरणाशी काही संबंध नाही, तरीही मला टार्गेट करण्यात आलं. माझं मोठेपण, माझी ओळख आणि माझी वारकरी संप्रदायामध्ये असणारी सेवा काही लोकांना पाहवत नाही. गेल्या 30 दिवसापासून न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे, तरी मी एक शब्दही त्या ठिकाणी उच्चारला नाही, कारण शेवगाव पोलीस त्या ठिकाणी तपास करत आहेत. त्यांच्या तपासामध्ये काही अडथळा निर्माण होणार नाही म्हणून एकही भाष्य मी केलं नाही. पण माझ्या शांततेचा काही लोक गैरफायदा घेत आहेत. सोशल मीडियावर खोट्या गोष्टी पसरवल्या गेल्या. अशा पद्धतीने माझं नाव खराब करण्याचा प्रयत्न काही जणांनी केला. हे सगळं पाहता मनाला चटका लागतो. उभा महाराष्ट्र जाणतो. 1967 साली माझ्या वडिलांची सद्गुरू जोग महाराज संस्था एक नंबरनी माझे वडील सुटले. आमचं घराणं पिढ्यानपिढ्या वारकरी संप्रदायाची, हिंदू धर्माची सेवा करत आहे. त्याच पद्धतीने मी सुद्धा वाटचाल करत आहे. मी गेले काही वर्षापासून मुलींची वारकरी शिक्षण संस्था चालवते. तळहाताच्या फोडाप्रमाणे मी मुलींना जपलं, आईची माया दिली, हा माझा धर्मच आहे. तरीही माझ्यावर खोटे आरोप लावले गेले. संस्थेत स्विमिंग पूल आहे, मुलींचं संस्थेमध्ये त्या ठिकाणी शोषण केलं जातं. अनेक लोकांचे खुनं झाले, ते मी केले. आम्ही काय अतिरेकी आहोत का? आम्ही काय गुंड आहोत का? जर असं काही असतं तर वारकरी संप्रदायामध्ये एवढं मोठं नावलौकिक झालं नसतं. वारकरी संप्रदायामध्ये वावरत असताना महाराष्ट्रातील लोकांनी मला कीर्तनं दिलीच नसती. सत्य परिस्थिती लोक जाणून घेत नाही आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्यावरती खोटे आरोप त्या ठिकाणी केले गेले.
संस्थेमध्ये स्विमिंग पूल आहे. कालच एका पत्रकाराने या ठिकाणी येऊन पाहिलं, शूटिंगही काढून नेली, त्यांच्या चॅनलवरती ते प्रसारित झालं. संस्थेमध्ये कुठेही त्यांना स्विमिंग पूल आढळला नाही. पण जेव्हा लोकांना बदनाम करायचं ठरतं ना, तेव्हा सत्य शोधण्याची पर्वा कुणालाच नसते. त्या मुलीचा आणि त्या मुलाचा माझ्या संस्थेशी कुठलाही संबंध कधीही आलेला नाही. हा संपूर्ण प्रकार खोटा आहे. कुठल्याही प्रकारचा संबंध नाही तरी पूर्ण खोटा आरोप माझ्यावरती झाला. वारकरी संप्रदायातील अनेक लोकांवरती असे खोटे आरोप झाले, नंतर त्यांची निर्दोष सुटका झाली. पण तोपर्यंत या सोशल मीडियाने त्यांचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केलेलं, त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आम्ही उघड्या डोळ्याने पाहतो. माझी परिस्थिती तशीच आहे. मी स्वतः आजारी आहे, माझा मुलगा आजारी आहे, माझ्या आईला ब्रेनचा प्रॉब्लेम आहे. घरामध्ये आमचे सर्व अस्तव्यस्त कुटुंब त्या ठिकाणी झालेलं आहे. सर्व कुटुंब आज एक महिना झाले अक्षरशः रडून घरामध्ये काढते. आमची काय परिस्थिती आहे. तुमच्या या सोशल मीडियामुळे एखाद्या कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं, एखादा व्यक्ती जीवनातून उठू शकतो, याची तुम्हाला जाणीव आहे का? मी उघडपणे सांगते, न्यायदेवतेवर माझा पूर्ण विश्वास आहे, पोलीस प्रशासनावर माझा पूर्ण विश्वास आहे, या राज्याच्या गृहमंत्र्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, गृह खात्यावर माझा विश्वास आहे. न्यायदेवता मला योग्य न्याय देईल, सत्य एक दिवस बाहेर येईल. सत्य बाहेर येण्यासाठी उशीर लागतो, पण विजय सत्याचा होतो. माझी सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या लोकांनी विनाकारण बदनामी केली त्यांच्यावर मी कठोर कायदेशीर कारवाई करणार आहे. आणि माझ्यावरती, आमच्या कुटुंबावरती प्रेम करणाऱ्या हिंदू निष्ठांना, वारकरी संप्रदायिक सर्व लोकांना माझी एक विनंती आहे, अफवांवर विश्वास ठेवू नका. आज मी आरोपांच्या भोवऱ्यामध्ये आहे, पण माझं मन, माझं कार्य, माझा हेतू फार शुद्ध आहे, स्वच्छ आहे. माझ्या वडिलांच्या पावलावर चालत वारकरी संस्काराची पताका खांद्यावर घेऊन समाजासाठी महिलांचं सबलीकरण, स्त्री भ्रूण हत्या अशा अनेक गोष्टीमध्ये मी त्या ठिकाणी कीर्तनाच्या माध्यमातून काम केलेलं आहे. कोणत्याही लेकरावर अन्याय होईल असं कृत्य मी कधी करणार नाही, कधी केलं नाही. मी ज्ञानोबराची शपथ घेऊन सांगते, मी पांडुरंगाची शपथ घेऊन सांगते, संस्था चालवत असताना कधीच मी कोणत्या मुलीवर अन्याय होऊ दिला नाही. माझ्या संस्थेतलं सोडा, पण आणखी दुसऱ्या महिलेला जर काही प्रॉब्लेम असेल, अडचण असेल तर त्या त्या ठिकाणी योग्य वेळी त्या त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे, स्वतः धावून गेलेली आहे. माझ्या संस्थेमध्ये ही घटना घडेलच कशी? आज हा माझा सन्मानाचा, माझ्या संस्काराचा आणि सत्याचा लढा आहे. आज मी जे काही सहन करते हे एकटं माझं नाही, संपूर्ण वारकरी संप्रदायाचा आघात आहे, झालेला आघात आहे. संपूर्ण वारकरी संप्रदायाची फार मोठी जबाबदारी माझ्यावरती आहे. म्हणूनच हे फक्त माझं प्रकरण नाही, आपल्या संस्कृतीचा, आपल्या परंपरेचा, सन्मानाचा वाचवण्यासाठी हा फार मोठा पडलेला प्रश्न आहे. कारण माझ्या मार्फत वारकरी संप्रदायाला टार्गेट करणं, माझ्या मार्फत वारकरी संप्रदायाची बदनामी करणं, की ठीक आहे माझ्याबद्दल तुम्ही बोलत असाल, पण बोलत असताना त्या ठिकाणी धंदेवाईक कीर्तनकार, आळंदीमध्ये सर्व धंदे चालतात, आळंदीमध्ये हे होतं, आळंदीची त्या ठिकाणी बदनामी फार मोठी माझ्या मार्फत काही लोकांनी केली गेली. सत्याला थोडा वेळ लागतो, पण सत्याचा विजय मी मिळवणारच. मी आयुष्यभर देवाच्या नावावर त्या ठिकाणी काम केलं आणि त्या पांडुरंगावर माझा दृढ विश्वास आहे. पांडुरंग मला योग्य दिशा देईल.
ज्ञानोबराची कृपा माझ्यावरती आहे, मला योग्य तो न्याय मिळेल. तुम्ही किती माझी बदनामी करा, किती मला टार्गेट करा, किती ट्रोल करा, पण तुम्हा सगळ्यांना माझं शेवटचं सांगणं आहे, काही झालं, माझा शेवटचा श्वास जरी राहिला, शेवटच्या श्वासापर्यंत मी हिंदू धर्मासाठी, वारकरी संप्रदायासाठी काम करत राहील. रामकृष्ण हरी.
आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हरिभक्तपरायण सुनीताताईंनी विश्लेषण केलं की माझ्या परिवारावर आज काय परिस्थिती आली. मी ज्ञानेश्वर माऊलींची आणि भगवान पांडुरंगाची शपथ घेऊन सांगते की मी चुकीचं काही केलेलं नाही. मी वारकरी शिक्षण संस्था चालवते आणि माझा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, पोलीस प्रशासनावर, गृहमंत्र्यावर विश्वास आहे. उद्या जी काही शिक्षा होईल त्यास मी भोगण्यास तयार राहील. परंतु हे सगळं असताना माझं आयुष्याचं नुकसान केलंय ते फक्त आणि फक्त सोशल मीडियाने करण्याचा प्रयत्न केला आहे. आज मी डिप्रेशनमध्ये गेले, माझा परिवार आजारी आहे, मी आजारी आहे. अहो, ही सगळी परिस्थिती जर फक्त सोशल मीडियामुळे तयार होणार असेल, एखाद्याचं आयुष्य संपुष्टात आणण्याचं काम होत असेल, तर यावर खऱ्या अर्थाने गृह खात्याने लक्ष घातलं पाहिजे. सायबर क्राईमच्या माध्यमातून यावर लक्ष घातलं गेलं पाहिजे की कुठली भाषा वापरली जाते, किती टोकाचं बोललं जातंय, कुणाचं आयुष्य संपुष्टात आणण्याचं काम केलं जातंय, तर ही गोष्ट 100% चुकीची आहे. वारकरी संप्रदायामध्ये काम करत असताना खरं तर अनेक महाराज मंडळी आहे, कुणी ब्रह्मचारी आहे, कुणी गृहस्थ आश्रमात आहे, परंतु प्रत्येक जण जे काही कार्य करत असेल, जे काही कष्ट करत असेल, त्यांच्या मागे त्यांना मेंटेनन्स असेल, ते प्रत्येक जण एक योग्य ते मानधन घेण्याचं काम करत असतो. ते मानधन जे लोक कीर्तनासाठी बोलतात गावोगावी ते स्वइच्छेने नक्कीच देतात आणि त्या माध्यमातून ते ह्या संस्था चालवतात, आश्रम चालवतात, गोशाळा चालवतात, वेगवेगळे कामं उपक्रम करत असतात किंवा त्यांच्या परिवारासाठी त्यांना त्या पैशाची खऱ्या अर्थाने गरज असते. तर हा सगळा विषय राबवत असताना सुनीताताई आंधळेंनी जरी वेगवेगळ्या ठिकाणी कीर्तन करून, प्रवचन करून जर 2 रुपये जमवले असतील आणि त्यातनं संस्था उभी केली असेल, इमारत उभी केली असेल, तर त्यातही चुकीचं नाही. कारण महाराष्ट्रामध्ये असा एकही महाराज नाही का ज्यांनी खऱ्या अर्थाने 2 रुपयाचं मानधन घेत नाही आणि ते घेणं चुकीचं आहे असं बोलूही शकत नाही. तर प्रत्येक जण जे काही कष्ट, कार्य आणि कर्तृत्व करतो त्या माध्यमातून तो त्याचा मोबदला घेत असतो, मानधन घेत असतो. म्हणून सोशल मीडियाने एक तारतम्य बाळगणं, एक लिमिट ठेवणं खऱ्या अर्थाने गरजेचं आहे. आपण कुणाचं आयुष्य बरबाद तर करत नाहीये, आपण कुणावर कुठल्या पद्धतीने टीका करतोय. आजही न्यायव्यवस्था आहे, आजही घटना आहे, आजही गृह खातं आहे, इतर सर्व सरकारी कार्यालय आहेत की ज्या माध्यमातून एक न्यायनिवाडा करण्याचं, दोषींना शिक्षा देण्याचं आणि निर्दोष लोकांची मुक्तता करण्याचं काम खऱ्या अर्थाने होतंय. आणि हेच हे प्रकरण आहे की यामध्ये जर अत्याचार झालेला असेल, जर याच्यामध्ये या आंधळे परिवार दोषी असेल तर त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई न्यायव्यवस्था करेल. परंतु ते निर्दोष असतील, त्यांचा काही दोष नसेल तर त्यांना सोडण्याचंही काम होईल. परंतु याचा न्यायनिवाडा सोशल मीडियातील काही यूट्यूब चॅनलने करणं योग्य नाही आणि जे करत असतील त्यांच्यावर कठोरात कठोर खऱ्या अर्थाने कारवाई झाली पाहिजे. धन्यवाद. रामकृष्ण.